Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना या संदर्भात आजचं जे अपडेट आहे आणि हे दिवसभरातलं अपडेट काय असणार आहे हे मी तुम्हाला सांगतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे काल 18 तारखेपर्यंत ज्या गोष्टी, ज्या घडामोडी झाल्यात त्या आपल्या सर्वांना माहिती आहे. जे विद्यार्थी ग्रुपला आहे, जे विद्यार्थी ग्रुपला नाही आहेत त्यांनी सुद्धा ऐकायचं आहे आणि जे ग्रुपला आहेत त्यांनी सुद्धा, कारण आपण मेसेज वाचत नाही आणि विद्यार्थी मित्रांनो अपडेट सुद्धा घेत नाही. युट्यूबच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना हे अपडेट आपल्याला कायमस्वरूपी आपण देत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की काल जे आहे, काल एक बैठक ठरवलेली होती आणि ती सायंकाळी बैठक होती. दुपारपर्यंत शासनाने कोणतेही त्या ठिकाणी भेटीचं आवाहन किंवा भेटीचं काही सांगितलेलं नव्हतं. आणि आपल्याला माहिती आहे की एकनाथजी शिंदे असेल किंवा मुख्यमंत्री फडणवीस असेल किंवा अजितदादा पवार असेल यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत गेल्या 15 ते 16 दिवसांमध्ये काही म्हणजे दिलेलं नव्हतं की भेटायला या किंवा ते सुद्धा भेटायला या असं सुद्धा म्हटलेलं नाही. कारण चाकूरकर साहेबांनी डायरेक्टली त्यांनी बोलले होते की आम्हाला भेटायला मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यांना लाज वाटते का, असं सुद्धा त्या ठिकाणी ते बोलले होते. पण तरीही सरकारला जाग येत नाही आणि सरकारला काहीही वाटलं नाही. म्हणजे आपल्या प्रती, लाडक्या भावाप्रती अजिबात प्रेम नाही यातून दिसून येत आहे. फक्त एक बोलका पोपट किंवा बोलके हे म्हणून कृती न करता तुम्हाला त्या ठिकाणी ही योजना सुरू केलेली आहे या ठिकाणी दिसत आहे. मग त्यानंतर काय झालं तर उपमुख्यमंत्री साहेब यांच्या माध्यमातून मंत्रालयामध्ये भेटायला म्हणजे एक शिष्टमंडळ भेटायला 5 ते 6 जणांचं शिष्टमंडळ भेटायसाठी त्यांनी सांगितलं. आणि त्यानंतर हे सर्वजण जे आहेत बालाजी साहेब चाकूरकर आणि आपले इतर जे काही प्रशिक्षणार्थी 5 ते 6 जण प्रशिक्षणार्थी यांचं शिष्टमंडळ त्या ठिकाणी भेटायला निघालेले. परंतु काही कारणास्तव ही भेट टळली, म्हणजे भेट झाली नाही. त्याच्या मागचे कारण असं की जी भेट व्हायची होती त्यामुळे जे भेट व्हायची होती ती झाली नाही. त्याच्या मागचं कारण असं की जे आपले बालाजी चाकूरकर आणि बाकीचे शिष्टमंडळ जेव्हा जात होते त्यावेळेला टॉपिक आणि बाकीचा त्यांनी टायमिंग दिला होता की या वेळेत तुम्ही या. मग त्यावेळेस जाणं शक्य नसल्यामुळे आणि बाकीचा जो वेळ आहे त्याचा नंतरचा जो वेळ आहे ते आपले उपमुख्यमंत्री म्हणजे अजित आपले एकनाथजी शिंदे हे वेळेवरती दिल्लीला जाणार होते आणि त्यांची फ्लाईट ही बरोबर वेळेवर सुटणार होती. त्यामुळे ते त्या ठिकाणी ते भेटू शकलेले नाहीत आणि त्यांनी सांगितलं की ही जी भेट आहे ही आज नाही तर आपण उद्याला ही भेट घेऊ असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. मग या भेटीच्या माध्यमातून आता आज म्हणजे दिवसभरामध्ये 11 वाजता भेट होते की दुपारी होते की पुन्हा आज सायंकाळी होते हे अजूनपर्यंत आपल्याला सांगता आलेलं नाही विद्यार्थी मित्रांनो. आता ती भेटीचा जो सायंकाळी असेल किंवा टायमिंग आपल्याला अजूनपर्यंत सांगता आलेलं नाही, परंतु आज नक्की बालाजी चाकूरकर साहेब आणि आपले जे शिष्टमंडळ आहे त्यांची भेट होणार आहे. आणि हे लक्षात घ्यायचं विद्यार्थी मित्रांनो, ज्या ज्या वेळेला एकनाथजी शिंदे बोललेला आहे, योजना ही एकनाथजी शिंदे यांच्या काळामध्ये आलेली आहे. ते स्वतः मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांनी योजना काढलेली आहे. त्यांनी बोललेले जे शब्द आहेत म्हणजे 50% शब्द आहे, इकडे तिकडे जे जे बोललेले शब्द आहे, पत्रकार परिषद असेल किंवा कुठं मार्गदर्शनासाठी गेलेले असतील त्या ठिकाणी बोललेले आहेत. मग हे जे व्हिडिओज त्यांना दाखवून आणि त्यांना त्यांची जाणीव जागृती करून देणं हे बालाजी चाकणकर साहेब हे करणार आहेत. आणि त्याच माध्यमातून जेव्हा त्यांना जाग येईल तेव्हा नक्की हे आपल्याला एकनाथजी शिंदे यांच्याकडनं अपेक्षा ठेवायची. आपल्याला माहिती आहे की जर कोणी काही जर आपल्याबद्दल करू शकत असेल युवा प्रशिक्षणार्थीच्या माध्यमातून तर तो म्हणजेच कोण, तर एकनाथजी शिंदेच असेल, हे सुद्धा आपल्या सर्वांना माहिती आहे. म्हणून सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की आज एक तर GR येऊ शकते, परिपत्रक येऊ शकते किंवा आपल्याला गोड बातमी मिळू शकते विद्यार्थी मित्रांनो. त्याकरिता सर्व विद्यार्थ्यांनी अपडेटसाठी तयार राहायचं आहे आणि नक्कीच आपल्याला काही ना काहीतरी एकनाथजी शिंदे देतील, कारण हा माणूस देण्यासारखा आहे हे आपल्याला माहिती आहे. कारण आपल्याला माहिती आहे इतर माणसं ते लबाडगिरी जरी करत असेल तरी या माणसाने आपल्याला जे योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत 5 महिने वाढ असेल किंवा इतर ज्या गोष्टी असेल त्या या माध्यमातूनच, या माणसाच्याच माध्यमातून आपण केलेला आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी आज तिथं त्या स्थितीमध्ये म्हणजे त्या दिवशी 17 तारखेला 5 ते 7 हजार विद्यार्थी होते, परंतु आता सध्या तिथे 150 ते 200 विद्यार्थी आहेत आणि आज रात्रीतून म्हणजे काल रात्रीमधून किती विद्यार्थी घरी गेलेत हे अजूनपर्यंत आपल्याला माहित नाही. आणि त्याच माध्यमातून सांगतो की जेवढे विद्यार्थी त्या ठिकाणी आहेत त्यांना शेवटी न्याय मिळेल अशी अपेक्षा आपल्या सर्वांना करायची आहे. तुम्ही गावात असेल, तुम्ही घरून जरी बघत असाल, व्हिडिओला बघत असाल, युट्यूबला बघत असाल किंवा लाईव्ह बघत असाल, सर्व विद्यार्थ्यांना सांगतो की आनंदाची बातमी येईल आणि वेट अँड वॉचची भूमिका ठेवून नक्कीच एकनाथजी शिंदे आज परिपत्रक काढतील, आज GR काढतील अशी आशा व्यक्त करू विद्यार्थी मित्रांनो. आणि आपलं हे अपडेट असंच बघत राहा आणि हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे नक्की कळवा आणि माझ्या या चॅनलला अशाच अपडेट करता सबस्क्राईब करा. धन्यवाद.